नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील, infotech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला नक्की रेशन किती मिळतंय आणि तुमचा रेशन दुकानदार तुम्हाला किती देतोय, म्हणजेच काही झोल तर करत नाही ना, हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून आधार नंबर टाकून चेक करू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेशन किती मिळतंय हे आधार नंबर टाकून चेक कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचंय. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर तुम्हाला मेरा रेशन असं सर्च करायचंय. त्यानंतर येथे असा लोगो असलेला मेरा रेशन हे ॲप येईल. गव्हर्नमेंटचं हे ॲप आहे, ते तुम्हाला इन्स्टॉल करायचंय. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचंय. ओपन केल्यानंतर याला परमिशन्सला अलाव करा. अलाव केल्यानंतर अशा प्रकारे भरपूर ऑप्शन्स दिसतील. येथे तुम्हाला नो your एंटायटलमेंटच्या ऑप्शनवरती जायचंय. येथे आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. एक आहे ते रेशन कार्ड नंबर आणि दुसरा आहे ते आधार कार्ड नंबर. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा रेशन कार्ड नंबर माहिती नसेल तर तो कसा काढायचा यावरती आपण एक ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा वरती I button वरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर येथे आधार नंबरच्या ऑप्शनला सिलेक्ट करा आणि घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर येथे टाका आणि सबमिट करा. जसं तुम्ही सबमिट कराल तर तुम्ही येथे पाहू शकता की तुमची सगळी माहिती येथे आलेली आहे. तर येथे खाली तुम्ही पाहू शकता की हे चार ऑप्शन आहेत, कम्युनिटी, प्राइस, अलोकेशन आणि बॅलन्स. हे चार ऑप्शन तुम्हाला दिसतील. कम्युनिटीमध्ये तुम्हाला गहू, तांदूळ जे काही भेटतं ते दाखवलं जातं. त्यानंतर किती प्राइसने भेटतं आणि अलोकेशन म्हणजे किती मिळतं हे दाखवलं जातं. हे किलोमध्ये आहे हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की तुम्हाला किती रेशन मिळतंय. तर अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.